आज पंडित पवळे सर यांचा सेवानिवृत्त व शिक्षक योगी या ग्रंथाचा सोहळा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासके सर तसेच उमाप साहेब, सेवा संघाचे अध्यक्ष कामाजी पवार साहेब व सर्व मान्यवरांच्या उपस्थित एक चांगल्या प्रकारचा आपुलकीचा सोहळा या ठिकाणी साजरा झाला आहे. खरोखर पाहिला असताना पंडितराव पवळे सर हे आमच्या विष्णुपूरला होते. विष्णुपूरला एक चांगल्या प्रकारचं उभारणीचा पाया सुरुवात हे पवळे सर व त्यांचे सर्व सहकारी झालेले. ते एक आदर्श शिक्षक, राष्ट्रपुरुष शिक्षक होते आणि खरं म्हणलं तर त्यांचा अनुभव मी सगळ्यात जास्त जवळून घेतला आहे. आणि त्यांनी एवढं सांगतो, एक मन आहे, रोड एक शेतातून ते दिल्लीपर्यंत नेण्याचं काम करतो, पण एका जागीच राहतो. शिक्षक हा शिक्षक हा विद्यार्थ्यांना एक उच्च याच्यापर्यंत येतो, तो एका जागी राहतो. तो सेवानिवृत्त झाल्यासुद्धा शिक्षक एका जागी असून सगळ्याला चांगल्या प्रकारचं काम करतात. आज त्यांचं काम एकदम सर्व क्षेत्रात सर्व चांगलं आहे आणि त्यांचा आज बघितलं असते आदर्श असताना ज्यावेळेस शिक्षक असताना त्यांची जी माणुसकी आणि शिक्षक असल्यावर जी माणुसकी त्याच्यामध्ये काही कुठलाही फरक पडला नाही. आलेल्या पदाधिकाऱ्याला, आलेल्या विद्यार्थ्यांना कसं करू आपण सेवेत काम करत आहोत असं त्यांनी त्या प्रकारचं काम करतात. सेवानिवृत्त झाल्यानंतर पाच सेवानिवृत्त झाल्याला पाच महिन्यानंतर आज सेवानिवृत्तीचा गुरु कार्यक्रम घेतात, कारण ती आचारसंहिता, आता आचारसंहितेला सेवानिवृत्तीचा कार्यक्रमाला काही नसते, पण ते सुद्धा त्यांनी उल्लंघलेलं नाही. एवढं कौतुक सरांनी करून आचारसंहिता संपल्यानंतर आज यांनी एक मोठा चांगल्या प्रकारचा सहकुटुंब कार्यक्रम घेतला आहे. त्या कार्यक्रमात आम्ही शंभर टक्के सहभागी जाऊ आणि त्याचं पुढील जीवन त्यांचं एक आयुष्यमय सुख समृद्धीचं चांगल्या प्रकारे जावं अशी अशी ईश्वराच्या चरणी सर्व नांदेडमधील दक्षिण मतदारसंघातल्या तर्फे मी अशी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षणयोगी गौरव ग्रंथाच्या माध्यमातून माझ्या जीवनावरील अनमोल ठेवा तयार झालेला आहे. या कामी संपादक प्राचार्य डॉक्टर पंजाब चव्हाण सर, प्रकाशक निर्मल कुमार सूर्यवंशी आणि या गौरव ग्रंथामध्ये लेख लिहिणारे युगनायक पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध विचारवंत डॉक्टर सुरेश सावंत सर आणि जगदीश कदम सर असतील, पूर्व शिक्षण संचालक गोविंद नांदेडे सर, शिवाजीराव कपाळे सर साहेब आणि अनेक मान्यवरांनी, लेखकांनी, विचारवंतांनी, माझ्या सहवासातील माझ्या विद्यार्थ्यांनी अत्यंत माझ्याविषयीचं भरभरून मुक्तपणानं लेखन केलेलं आहे. हा अनमोल ठेवा माझ्या जीवनावरला अनमोल ठेवा शिक्षण योगी या ग्रंथाच्या माध्यमातून आज तयार झालेला आहे आणि याचं प्रकाशन महाराष्ट्रातील प्रसिद्ध विचारवंत तथा स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय डॉक्टर मनोहर चासकर साहेब आणि या नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक उमा शहाजी उमाप साहेब आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा प्रकाशन सोहळा जीवनामध्ये मला आणि माझ्या कुटुंबियांना, माझ्या स्वकीयांना, माझ्या मित्रमंडळी मंडळींना खूप मोठा आनंद देऊन गेलेला आहे. या माध्यमातून या माध्यमातून कार्य करण्यास, पुढील जीवन जगताना एक चांगलं कार्य करण्याची प्रेरणा, ऊर्जा देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. आमचे मित्र, अनेक मित्रमंडळी, पत्रकार मंडळी, स अनेक सेवाभावी काम करणारे मंडळी, माझ्या पुरोगामी शाहू शिवशाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर या पुरोगामी विचारांच्या चळवळीमध्ये मी वावरल्यामुळं अनेक मित्रमंडळींनी या माझ्या आनंददायी सोहळ्यामध्ये, गौरवाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन खूप मोठं माझ्या जीवनाला उभारी दिलेली आहे. त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो.